नमस्कार तात्यानो. गेले बरेच दिवस झालं, जसे सुरू लागवडीचा हंगाम चालू झाला आहे तसतसं बरेच शेतकरी फोनवर, मॅसेजवर किंवा मला व्हॉट्सअपवर एकच प्रश्न जास्त विचारतात आणि विचारून हैराण केलेला आहे की आता लागवड केलेला ऊस किती वजन देईल किंवा किती उत्पादन देईल. शेतकरी मित्रांनो, एक छोटासा एक अभ्यास सांगतो तुम्हाला किंवा मला असलेला एक अनुभव सांगतो. ऊस लागवड केल्यानंतर ऊस हार्वेस्टिंगपर्यंतचे जे दिवस तुमचे असतात, धरून चला 12 महिने, 15 महिने, 10 महिने किंवा 14 महिने, त्या दिवसातले 90 दिवस ही बाल्यावस्था असते ऊसाची, म्हणजे कांडीवर नसतो ऊस, त्याच्यामुळं 90 दिवस म्हणजे सरासरी 3 महिने बाजूला काढले. आणि जेव्हा ऊस वृद्ध अवस्थेत जातो किंवा ऊसाची जो परिपक्वता पूर्ण होते किंवा होत असते, तेव्हा सरासरी ऊसामध्ये साखर जेव्हा भरत असते तेव्हा ऊसाची वाढ होत नाही. त्यातले असे 1.5 महिने बाजूला काढले तर सरासरी ऊसाचे 4.5 महिने बाजूला जातात आणि राहिलेला जो मधला पिरियड आहे 7 महिने 8 महिने, त्याच्यातले महिन्याला 3 कांड्यानुसार गुणुले करायचं आणि त्याचं उत्पादन जेवढं कांडे आहेत तेवढंच उत्पादन पडतं. मग हे कसं ओळखायचं? तर सरासरी 20-21 कांड्याचा ऊस, ते जास्तीत जास्त 25 कांड्याचा ऊस 40-45 याच्यावरच उत्पादन पडतो. 25पासून ते 30 कांड्याचा ऊस सरासरी 45पासून 55पर्यंत पडतो आणि 30पासून 35 कांड्याचा ऊस 55पासून 60-65पर्यंत ॲव्हरेज पडतो. जो 35पासून 40 कांड्यावर जातो तो 65पासून सरासरी 75 ते 80च्या रेंजला पडतो. तर शेतकरी मित्रांनो, ह्या पद्धतीनं ऊसाचं गणित असतं, जेवढे कांडे तेवढे उत्पादन आणि कांड्याबरोबर जेवढे कांड्याची जाडी, पेऱ्याची लांबी व्यवस्थित असेल त्या पद्धतीनं उत्पादन वाढतं. ही जर माहिती आवडली असली लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल फॉलो करा.